श्री स्वामी समर्थ। सखी सुनयनाच्या आजच्या व्लॉगमध्ये आज आपण जात आहोत घोडबंदर रोड ठाणे इथल्या आनंदनगरमधील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामी केंद्रामध्ये. परंतु त्याआधी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित या मार्गाची आपण थोडक्यात ओळख करून घेऊया. श्री स्वामी समर्थ अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास या मार्गाचे प्रणेते श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जगभरात अनेक स्वामी समर्थ केंद्र प्रस्थापित झाले. आपले गुरुमाऊली हे सांगतात की नुसते भिंतीवजा केंद्र असू नयेत, तर चालता बोलता माणसांची श्री स्वामी केंद्र असावीत, जिथे मानवाला पडणाऱ्या असंख्य समस्यांचं विनामूल्य निवारण होऊ शकेल. या तत्वांवरती अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास मार्गाचं प्रधान केंद्र हे दिंडोरी या गावामध्ये नाशिक येथे आहे. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि समस्त संतांच्या अस्तित्वाची प्रचिती देणाऱ्या नाशिकच्या भूमीमध्ये 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री त्र्यंबकेश्वर महाराजांच्या सानिध्यात अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाची निर्मिती गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. लवकरच सद्गुरू परमपूज्य मोरेदादा ट्रस्ट संचालित हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. प्रथम ब्रह्मा विष्णू महेश, त्यानंतर दत्त महाराज, नंतर श्रीपाद श्री वल्लभ महाराज, त्यानंतर नृसिंह सरस्वती महाराज आणि मग श्री स्वामी समर्थ महाराज. आणि मग दिंडोरी प्रणित मार्गाची गुरुपरंपरा अशी की श्री स्वामी समर्थ महाराज, त्यानंतर श्री सद्गुरू परमपूज्य पिटले महाराज, तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरे दादा आणि मग आजचा गायत आपल्याला मार्गदर्शन करीत आहेत परमपूज्य श्री स्वामी गुरुमाऊली. कितीही दूर असलो तरी गुरुमाऊली साक्षात सूक्ष्मातून आपल्या सेवेकरांवरती लक्ष ठेवून असतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण करीत असतात. तर आज आपण आलेलो आहोत घोडबंदर रोड इथल्या आनंदनगरमधील ऋतू एन्क्लेव्हच्या शेजारी असलेल्या सुंदर रीतीने साकारण्यात येत असलेल्या या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सुंदर शांत निवांत अशा स्वामी केंद्रात. बाहेरून प्रवेशद्वारातून आतमध्ये येताच एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला जाणवत राहते. खूपच प्रसन्न वाटतं. वड वड मूळ मूळ असं स्वामी महाराज म्हणत आणि या जागेमध्ये आपल्याला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. येथे येणाऱ्या प्रत्येकाला अनेकविध अनुभव आजपर्यंत येत आहेत आणि येत राहतील. या वास्तूतील प्रचंड ऊर्जा आपल्याला एक वेगळंच मानसिक बळ देते. आपण सर्व चिंतांतून मुक्त होतो. तर प्रत्यक्ष सर्वांनी येथे येऊन या स्वानुभवानेच हा अनुभव घ्यावा अशी माझी विनंती आहे.
सुहृदय माणसांनी माणसांच्या विकासासाठी एकत्रित येऊन साकारलेली एखादी वास्तू जर पाहायची आहे तर त्याचं जिवंत उदाहरण म्हणजेच आनंदनगर इथलं हे श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र, हा मठ. तन मन धन आणि श्रम हे सारं काही स्वामींचरणी अर्पण करून पडद्याआड राहून कुठेही स्वतःचं नाव येऊ न देता निस्वार्थपणे इथे या साऱ्या व्यक्ती सेवेकरी या स्वामी केंद्रात सेवा करीत असतात. तुम्ही कुठूनही आलात तर तुम्ही या केंद्रामध्ये येऊन प्रत्यक्ष इथे सेवा करू शकतात. प्रत्येकाने या सेवेमध्ये सहभाग घ्यावा. आज 21 जुलै 2024 या शुभदिनी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आजच्या प्रसंगी या स्वामी वास्तूमध्ये स्वामी दरबार स्थापन करण्यात आलेला आहे. तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण इथल्या श्री सुरेंद्र दशरथ यंदे या स्वामी मार्गातील ज्येष्ठ सेवेकरांकडून जाणून घेऊया.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित नाशिक यांच्या मुंबईतील आणि महाराष्ट्रातील आणि देशातील हजारो स्वामी समर्थ सेवा केंद्रापैकी आनंदनगर घोडबंदर रोडला आपलं ही एक केंद्र नवीनच झालेलं आहे आणि गेले 15 वर्ष इथं नित्यनियमाने स्वामी समर्थांची त्रिकाळ आरत्या आणि विविध उपक्रमाद्वारे प्रश्नोत्तर, मार्गदर्शन, बालसंस्कार हे विविध उपक्रमाद्वारे कार्यक्रम चालू असतात. आणि आज ऐतिहासिक असा दिन असा आहे की गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कालच परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे प्रमुख दिंडोरी दरबार यांच्या आदेशानुसार आणि आशीर्वादाने साक्षात पूजा करून हा दरबार इथं आणण्यात आलेला आहे. अर्थात दरबार पद्धत म्हणजे काय की जसं महाराष्ट्राचं आणि देशाचं मंत्रिमंडळ असतं तर त्याप्रमाणे आपल्या ज्या ज्या आपल्या मानवांना, भक्तांना, सेवेकऱ्यांना प्रश्न उपस्थित असतात ते गणपती बुद्धिदेवता असल्यामुळे बुद्धीचे प्रश्न सोडवेल, देवी माता घरातील काही प्रश्न सोडवेल, नंतर नवनाथ महाराज काही बाधिक वगैरे प्रश्न ते सोडवतील. अशा प्रकारे हा दरबार पद्धत आपल्या हजारो केंद्रांवर आहे. आणि आज व्यास पौर्णिमेच्या निमित्तानं आज नुसता सेवेकरांचा, भक्तांचा महापूर लोटलेला आहे. सकाळी 6 वाजल्यापासून आस्था आहेत, भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. आणि मानवसेवा, जनहित, राष्ट्रहित ह्या कल्याणासाठी ह्या मार्गाचा उद्देश आहे. दुःखी, आर्त, पीडित मुमुक्षूंना विनामूल्य मार्गदर्शन केलं जातं. कॅन्सर पीडित वगैरे आदिवासी पाड्यात त्यांना धान्य, कपडे लागते हे याद्वारे मदत केली जाते. आणि हे जे केंद्र आहे ते दिंडोरीशी संलग्न आहे. तर या केंद्रामध्ये माझी विनंती आहे की ठाण्यातील जे सेवेकरी आहेत, भक्त आहेत, की इथे तुम्हाला विनामूल्य मार्गदर्शन मिळेल विविध प्रश्नांवर. तेव्हा घोडबंदर रोड येथे डीमार्टच्या पुढे तुम्हाला इथे दर्शनाचा लाभ मिळेल आणि आपण अवश्य या केंद्रात येण्याचं नियोजन करावं. दररोज त्रिकाळ आरत्या असतात, तर आपण येऊन स्वामींचा आशीर्वाद आणि दर्शनाचा लाभ घ्यावा ही मी आयोजक मंडळातर्फे आपल्याला आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री दत्ताराम राजाराम पंडित, दिंडोरी प्रेरणिक, गुरुमाऊलींचा सेवक. हो, स्थानिक आम्ही स्वामी समर्थ आनंदनगर दिंडोरी प्रेरणित स्वामी समर्थाचा मठ आहे. ठाणेकरांना ज्यांना ज्यांना सेवा करायची असेल त्यांना आनंदनगरमध्ये मठाला दर्शन द्या एक वेळ आणि पहा कसा मठ आहे तो. आमच्या इकडे गुरुपौर्णिमा, नंतर स्वामी जयंती, सारामृत, नंतर गुरुचरित्र यांचं पारायण केलं जातं. नंतर लोकांच्या आर्थिक परिस्थिती प्रश्न बिश्न सोडवले जातात. ज्यांना कोणाला हे करायचं असेल त्यांनी येऊ शकता आणि प्रश्न मार्गी लावू शकता. त्याच्यामध्ये तुमचं कल्याण आहे. श्री स्वामी समर्थ.
संध्याकाळचे 6:30 वाजत आलेले आहेत. त्याप्रमाणे इथे सर्व सेवेकरी आरतीसाठी जमलेले आहेत. महिलांसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था आहे आणि पुरुष विभागासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. इथे कमालीची शिस्त पाळण्यासाठी सर्वांना आग्रह करण्यात येतो, कारण स्वामी महाराजांच्या मार्गामध्ये शिस्त असणं अनिवार्य आहे. गणपती ओंकारा औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकर समप्रभाकरा आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्यकायनाथा दिव्यकायनाथा. श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांनी सद्गुरू परमपूज्य पिटले महाराज यांच्याकडून प्रदीर्घ उपासना करून घेतली आणि त्यांच्याच हस्ते स्वामी समर्थमय असं हे संपूर्ण कार्य घडविलं. संपूर्ण आरती संग्रह हा पिटले स्वामी महाराजांच्या रचनांमधून साकारण्यात आलेला आहे. या स्वामी केंद्रात गुरुवारी संध्याकाळच्या 6:30च्या नैवेद्य आरतीनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. दर गुरुवारी आरती आणि महाप्रसादासाठी असंख्य सेवेकरी येथे उपस्थित असतात.
गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त आज अभंगवाणी या ग्रुपतर्फे इथे भजनाचा सुमधुर असा कार्यक्रम करण्यात आला. गेले 15 ते 20 वर्ष या स्वामींच्या मठामध्ये ऊन पाऊस वारा झेलत अविरत सेवा करणाऱ्या सेवेकऱ्यांना आजचं हे बदललेलं स्वरूप पाहून अत्याधिक आनंद होत होता.
मी या मठात 5 वर्ष येतोय. माझं नाव दीपक कांदळगावकर. हा मठ एकदम बारीक प्रमाणात होता, तो आता या वर्षीपासून भव्य प्रमाणात झाला आहे. दर गुरुवारी इथे महाप्रसाद संध्याकाळी आरतीच्या नंतर दिला जातो आणि तिथे जवळजवळ 2,000 ते 2,500 माणसं येतात, त्या महाप्रसादाचा लाभ घेतात. अशीच तुम्ही भेट द्या. Shri swami samarth.
माझं नाव सविता शापूरकर. मी इथंच मुछेलामध्ये पाठीमागे राहते. मी न चुकता की नाही ह्या मठामध्ये येते. रोज संध्याकाळच्या आरतीला तर असतेच मी काय, आणि फार पूर्वीपासून येते मी. पण पहिल्यांदा की नाही ह्या मोठ्या वडाच्या झाडाखाली एक छोटासा फोटो आणून स्वामींचं आम्ही काही का असेना, एक पणती का असेना, पण ती लावून आम्ही नामस्मरण आरती करत होतो. त्यावेळेपासून ते आत्तापर्यंत करत आलोय. ते झाड त्याच्यानंतर आम्ही बिल्डिंग बांधली, पण तिथं पण गुरं ढोरं सगळं करून एक म्हणजे पुजारी ठेवून आम्ही पूजा बिजा सगळी केली. ती सुद्धा लोकांनी तोडून मोडून टाकली, काहीच ठेवलं नाही. शेवटी ह्या वरच्या पट्टीवर आता जिथे स्वामी बसलेत त्याच्या खाली एक अशी गार्डन टाईप पट्टी आहे, त्याच्यावर आम्ही स्वामींना ठेवून त्याची पूजा अर्चा केली. मग आणि पाठीमागे की नाही एवढासा त्रोप होता, त्याच्याकडे दिवा लावून आम्ही तो आता एवढा मोठा वटवृक्ष केलेला आहे. आमचे सगळे सहकारी की नाही फार चांगले आहेत स्वामींच्या मठातले. ते प्रत्येकजण की नाही आपलं मन धन म्हणजे काय असेल ते सगळं अर्पून आपलं व्यवस्थित करत असतात, सेवा करतात. मी काय सेवा करत नाही, आता वयस्कर झाल्यामुळे मला ते बोलवू शकत नाही, पण मी माझ्या मनाने जेवढं होईल तेवढं लोकांना हे करायचं, मार्गदर्शन करायचं, सांगायचं, बोलायचं, हे मात्र मी करत असते. आणि खरं सांगायचं तर ज्या वेळेपासून मी स्वामींच्याकडे बघत राहते ना, तेव्हा मला काय वाटतं माहीत नाही, पण स्वामी की नाही माझ्या थोड्या का असेना इच्छा पूर्ण करतात. मी आजारी पडले की स्वामीशिवाय राहत नाही, पण सांगते तुम्हाला दुखणं 15 दिवसाचं 8 दिवसात कमी होऊन जातं. हां, आणि माझ्या घरात सुद्धा तसंच आहे. सुखशांती नाही आहे तरी पण मी आनंदाने आणि समाधानाने आहे.
पण इथे तुम्हाला शांती मिळते.
शांतता मिळते. लिहिले ना.
श्री स्वामी समर्थ.
माझं नाव रेखा भालचंद्र टिपणीस. मी स्वामींच्या मठात यायला लागल्यापासून खूप एकदम मन माझं प्रसन्न झालेलं आहे आणि घरी असलो की असं वाटतं कधी स्वामींकडे जावं. दर गुरुवारी आम्ही आरतीला तर येतोच आहोत स्वामींच्या. त्याच्या आधी आम्ही सावरकर नगरला राहत होतो, तिथे कंटिन्यू आम्ही स्वामींच्या मठात जात होतो. आता मी इकडे वडवलीत आल्यापासून आता नेहमी या स्वामींच्या मठात येते आणि स्वामींचे अनुभव काय सांगावे तेवढे कमीच आहेत. जेवढी इच्छा केली की स्वामी पूर्ण करतातच आपल्या. Shri swami samarth.
नमस्कार, माझं नाव राजेश श्रृंगारपुरे आणि माझी बायको नेहा श्रृंगारपुरे. 2 वर्षापासून आम्ही इथे येतो आहे आणि अनुभव चांगला आहे. पूर्वी एवढ्या सोयी
छोट्या प्रमाणात होतं. आता हे सुंदर केलेलं आहे, अतिशय सुंदर मठ बनवलेला आहे आणि आम्हाला असा चांगला अनुभव म्हणजे आमची नातीच्या बाबतीत आम्हाला तिला बरं नसताना आम्ही एकदा आलेलो, तेव्हापासून आम्हाला यांचा स्वामींचा अनुभव आणि आम्ही 10 वर्षापासून स्वामींची भक्ती करतोय. बरेच वेळा अक्कलकोटला वगैरे पण झालं, पण इकडे आतापासून आदली आली यायला लागलो आणि आम्हाला अनुभव खूप छान आहे. आरती पण खूप छान असते, सगळं नियोजन पण व्यवस्थित असतं, नियोजनबद्ध अगदी काय महाप्रसाद पण चांगलाच असतो. <laughs> Thank you. Shri Swami.
Shri Swami Samarth.
Asha Ashok Sawant. मी एक वर्षापासून येते. तिथे पारिजातमध्ये राहत होती, एक वर्षापासून येते. नंतर माझं घर होतं बांद्र्याला, ते विकलं जात नव्हतं. मी मठात यायला लागल्यापासून ते माझं काम झालं. ते विकलं गेलं. त्याच्यानंतर इकडे मी घर बघितलं, ते पण मला भेटलं त्यांच्या आशीर्वादाने. आणखीन माझ्या मुलाचे पैसे पण अडकलेले, ते पण स्वामींच्या कृपेने माझं काम झालं. आणि आता माझा मुलगा अमेरिकेला गेला, तर त्याच्यानंतर त्याला तिकडे जाऊन जॉब याने इंटरव्ह्यू दिला, तर त्या इंटरव्ह्यू झाला त्याचा, पण त्याला कॉल नाही आला. तर मी मठात नेहमी गुरुवारी, दर गुरुवारी येते मी, न चुकवता येते मी मठात आरतीला. आणि ते काम नाही झालं. नंतर बुधवारी आदल्या दिवशी इंटरव्ह्यू त्याचा गुरुवारीच होता आणि सगळं काय त्याचं गुरुवारीच झालं. आणि बुधवारी त्याला कॉल आला की तू सिलेक्ट झाला म्हणून. मग मला त्याने कॉल केला आणि सांगितलं, आई देवापुढे साखर ठेव. ते एक माझं काम झालं. आणि जे जे काय माझ्या मनाची इच्छा असेल ना, ते स्वामी पूर्ण करतात आणि होतं माझं काम तसं. म्हणून मी दर गुरुवारी येते आणि असं काय असेल तरी पण येते मी गुरुवारचं. आणि घरी पण मी त्यांचं वाचन करते, सारामृताचं आठवड्याला पारायण असतं माझं, आणि 11 माळा करते रोजच्या मी न विसरता अगदी. आणि त्यांची कृपादृष्टी खूप आहे आमच्याकडे. एवढंच. Thank you.
माझं नाव आहे वैशाली राजेंद्र चव्हाण. ऐकतं आम्ही मानपाड्याला राहतो.
आमच्या इथे पण स्वामी समर्थांचं केंद्र आहे, दर मंगळवारी असतं. आम्ही रोज जातो आणि 6:30ला पहिली आरती असते महाराजांची. आणि एप्रिल महिन्यामध्ये स्वामी समर्थांची सप्ताह पण असते 7 दिवसाचा. स्वामी समर्थ पालखीला पण जातो आम्ही आणि सप्त्याला पण जातो. मी घरकाम करते, कामं करून सगळ्यांना सांभाळून घरातलं आवरून मग स्वामी समर्थांच्या केंद्रात जाते. रात्री 12-1 वाजता घरी येते आणि पुन्हा सकाळचं पण जातो. मला एक पहिला अनुभव असा आला आहे स्वामी समर्थांचा की ह्या टायमाला जो सप्ताह झाला तो मला भेटलाच नाही ना, पालखी पण भेटली नाही. का? कारण की माझ्या आईची तब्येत खूप बरी नव्हती, नेहमी पाय दुखलं, तिला दवाखान्यात नेणं, आणि त्यात वहिनीची आई पण वारले, मग ती पण गावी गेली. माझ्या सगळा बोजा माझ्या एकटीवरच पडला. तरी पण मी हिंमत नाही हरली. महाराजांना म्हटलं मी तुमच्या दरबारात नाही आली, ह्या टायमाला माझी पालखी चुकली, मला क्षमा करा, पण मी माझ्या आईवडिलांची सेवा करते. आणि मला असा अनुभव आला की महाराज बोलले की तू कर, त्यांची सेवा केलीस ना तर माझी केल्यासारखी समज आणि बिंदास कर, काही घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग मी खंबीरपणाने उभी राहून 8 घरचे कामं पण करते, माझ्या आईवडिलांना पण सांभाळलं आणि सगळ्यांना हसी खुशीने आनंद पार पडला. आणि मला 7 दिवसाची सप्ताह मिळाली, हे तर मला वाईट वाटलं, पण मग काय करणार. मग शेजारच्या बायांना मी सांगायचे, त्या पण म्हणायच्या उलट चांगलं आहे, आईवडिलांची सेवा करते, नाही सप्ताह भेटला समज इथं सप्ताह तुझं चालू आहे असं समज. म्हटलं ठीक आहे. मग डॉक्टरकडे गेली, डॉक्टरने ऑपरेशनचं बी सांगितलेलं आईच्या पायाचं, पण मी महाराजांना संध्याकाळ संध्याकाळ हेच निवेद्य करत होती की माझ्या आईला चांगलं होऊ द्या, चांगलं होऊ द्या. मला 3-3 वाजता 4 वाजता पाय दाबायला उठवायची, रडायची ती, मला पण रडायला यायचं. मग नंतर महाराजांनी असं केलं की तिचे पाय पण थांबले आणि डॉक्टरनी सांगितलं की आता ऑपरेशन नका करू. हा एक मला अनुभव खूप मला चांगला की माझी आई चांगली आली, मला सगळं मिळालं. बस, श्री स्वामी समर्थ.
हा, संगीता उतेकर. उतवेश्वरला एकदा गेलेलो, उतवेश्वरला, तर तिथे आमचा रस्ता चुकला, तर आम्हाला वरती एकदम गाडी गेली आमची, आम्हाला काही सुचेना. दोन माझी नातवंड होती त्याच्यामध्ये, आणि खाली उतरताना एवढा हे झाला, एक मुलाला स्वामीने पाठवलं छोट्याशा, आणि तो मुलगा आला तेव्हा आम्हाला त्यांनी मार्ग दाखवला. म्हणलं तो मुलगा बघा तिकडे जातोय, त्याला आवाज मारा आणि त्याला विचारा रस्ता कुठे आहे तो. त्यांनीच तो रस्ता दाखवला आम्हाला. स्वामींचीच कृपा आहे. Thank you.
माझं नाव पुष्पलता दत्तात्रय लबडे.
काकांचं नाव?
काकांचं दत्तात्रय गणपत लबडे.
अनुभव आला म्हणजे पेन्शन बंद आहे, ते पेन्शन चालू होते.
पेन्शन चालू.
आणि रात्री 3 वाजता जाग येते, त्यावेळेला मी ओम हरे ओम स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ ओम स्वामी 3ला बरोबर.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आम्ही कांचन पुष्पामध्ये पहिले राहत होतो, त्यानंतर आता तिकडे दुसरीकडे राहायला गेलो, साई श्रद्धामध्ये, प्राची सोसायटी.
तिथे पहिल्याच दिवशी आम्ही सामान नेत होतो. सामान नेत असताना कुणीतरी पाहिलं आम्हाला आणि तो रात्रीचा 2 वाजता एक चोर आला आतमध्ये. आम्ही इकडे आलो घरी, म्हणजे शक्यतो आम्हाला स्वामींनीच वाचवलं. आम्ही इकडे घरी आलो आणि नंतर दुसऱ्या रूमवर नवीन, तर मग तिकडे तो चोर आला आणि त्यांनी सगळं आमचं कपाट उलटं पालटं केलं, पण त्याला काही सापडलं नाही. पैसेच नव्हते ना आमच्याकडे, नुसतं सामान नेलेलं, बाकी काही नाही. पण हे आम्हाला खरं म्हणजे स्वामींनीच बुद्धी दिली, जाऊ नका तुम्ही. आम्ही गेलो नाही त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी गेलो तिथे. मग म्हणजे हे स्वामींनी आम्हाला एक प्रकारचं वाचवलं. हे म्हटले काय पैसे बिशे नव्हते आपले, काहीच नव्हतं, सोनं नाणं काही नव्हतं. हा, जीव वाचला. आणि लग्नाच्या अॅनिव्हर्सरी होती आमची 54वी, आणि त्या दिवशी असं हे घडलं. आम्ही इकडे झोपलो, स्वामींनीच आम्हाला बुद्धी दिली आणि तिकडे तसं झालं. म्हणजे हे आमच्यावर स्वामीची कृपा. आणि दुसरं एकदा आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, तर तेव्हा इकडे आलो आम्ही, तर तेव्हा रात्री उपवासाचं हे सगळं संपलेलं, 11 वाजले ना, जेवण वगैरे काही नव्हतं. आणि इथे आलो, एक मुलगा आणि एक मुलगी, म्हणजे नवरा बायको होती, त्यांनी आम्हाला पाहिलं. ते म्हटले की तुम्ही काकू तुम्ही आलात, दर्शन नाही मिळालं तुम्हाला. म्हटलं आम्ही स्वामी समर्थांना जाऊन आलो, आता उतरलो इथे आणि दर्शन इथलं नाही मिळालं. दर्शन मिळालं पण आम्हाला काही खायला मिळालं नाही. तो मुलगा डीमार्ट मध्ये गेला, त्याने जवळजवळ 700-800 रुपयाचं खाऊ आणलं आणि आम्हाला दिलं. म्हणजे स्वामींनीच आम्हाला आता माणसाला पाठवलं आणि ते खाऊ आम्हाला दिलं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
अशा स्वरूपात असंख्य अनुभव येथे येणाऱ्या भाविकांना दररोज येत असतात. तर आपणही इथे प्रत्यक्ष येऊन या स्वामी महाराजांच्या आरतीला उपस्थित राहा आणि आपल्या पाल्याला दर रविवारी विनामूल्य चालू असलेल्या बालसंस्कार वर्गासाठी अवश्य पाठवा. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात साजरे होणारे सर्व उत्सव येथे मोठ्या भक्तिभावात साजरे करण्यात येतात. त्याचबरोबर अनेकविध उपक्रम येथे राबविण्यात येतात. तर भाविक हो, तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते मला प्रतिक्रियांद्वारे अवश्य कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून या आनंदनगर केंद्राची माहिती आणि महती सर्वांना समजेल. आणि अशाच स्वरूपातले अनेक व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या सखी सुनयना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.